अदानी समूहाचे चेअरमन आणि देशातील दुसरे श्रीमंत उद्योगपती गौतम अदानी यांच्यासह सात जणांवर अमेरिकेमध्ये अब्जावधी डॉलरच्या लाचखोरी आणि फसवणूक प्रकरणामध्ये आरोप लावण्यात आलेले आहेत. या प्रकरणी अमेरिकेतील कोर्टामध्ये सुनावणी झाली. अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्या विरोधात अटक वॉरंट सुद्धा जारी करण्यात आलेले आहे. या घडामोडींमुळे आता अदानी समूहानं अमेरिकेमधील सहाशे दशलक्ष डॉलरचा बॉन्ड सुद्धा रद्द केलेला आहे. अदानी ग्रीन एनर्जी या सर्व घडामोडींच्या, या सर्व वादाच्या केंद्रस्थानी आहे. या सर्व प्रकरणामध्ये गौतम अदानी, त्यांचा पुतण्या सागर अदानी, विनीत एस जैन, रणजित गुप्ता, सिरिल कॅबेनिस, सौरभ अगरवाल, दीपक मल्होत्रा आणि रुपेश अग्रवाल यांच्यावरती लाचखोरी संदर्भात आरोप करण्यात आलेले आहे. काल आपण या संदर्भात सविस्तरमध्ये व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. पण अदानी यांच्यावरती आता जागतिक दबाव सुद्धा वाढत असल्याचं दिसून आलेलं आहे. आफ्रिकेतील केनिया या देशानं या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती अदानी उद्योग समूहाबरोबरची एअरपोर्ट आणि ऊर्जा क्षेत्रातली जी त्यांची डील आहे ती रद्द केलेली आहे. यासोबतच बांगलादेशमधून सुद्धा अदानी यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात दबाव वाढत असलेला दिसून येतोय. आता संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. केनिया आणि बांगलादेशचा जो विषय आहे अदानी उद्योग समूहासमोरचा, त्यावरती प्रकाश टाकूयात आणि इतर कोणत्या कोणत्या देशांमध्ये अदानी उद्योग समूहाबरोबर वाद झाले होते किंवा दबाव पडलेला होता ते सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गौतम अदानी हे ज्या वेगाने जगातले सगळ्यात महत्त्वाचे उद्योगपती बनले त्याहीपेक्षा अधिक वेगाने ते वादग्रस्त बनलेले आहेत. मग भारतात असू द्या किंवा परदेशामध्ये सुद्धा असू द्या. अमेरिकेने अदानी समूहावर लाचखोरीचा ठपका ठेवलेला आहे. आता हे प्रकरण घडलेलं आहे भारतामध्ये. सौर ऊर्जा तयार करणाऱ्या अदानी यांच्या कंपन्यांना ओडिसा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सौर ऊर्जेची कंत्राटं मिळावीत यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना मोठी लाच देण्यात आली आणि असेच हे आरोप आहेत. अमेरिकेतील न्याय विभागानं ही रक्कम दोन हजार दोनशे कोटी रुपये असल्याचं म्हटलेलं आहे. आता हा एकूण विषय जो आहे किंवा त्यांनी लाच दिलेली आहे भारतीय अधिकाऱ्यांना, भारतामध्ये दिलेली आहे, पण अदानी उद्योग समूह हा साऱ्या जगातून भांडवल गोळा करतो आणि अमेरिकी नागरिक जे आहेत ते सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवताना दिसलेत, म्हणजे अदानी उद्योग समूहामध्ये. आणि त्याच्यामुळं हा सर्व जो व्यवहार झाला लाचखोरीचा, हा व्यवहार त्या गुंतवणूकदारांना सांगणं अपेक्षित होतं, ते त्यांच्यापासून लपवून ठेवलं, हे सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आता जे आर्थिक व्यवहार जगाच्या पाठीवर कुठल्याही देशात झालेले असतील आणि त्याच्यामध्ये अमेरिकी गुंतवणूकदारांचे जर काही हितसंबंध असतील तर अमेरिकी यंत्रणा त्याची चौकशी करू शकते आणि म्हणून अमेरिकेमध्ये अदानी यांच्यावरती वॉरंट जारी करण्यात आलेले आहे. या विषयाची चौकशी अमेरिकेमध्ये होणं हे भारताच्या जागतिक स्थानाला धक्का देणारं आहे असं म्हटलं जाते.
महाराष्ट्रातील मतदान झाल्यानंतर हा विषय समोर आला. तो जर का आधी आला असता तर निश्चितच त्याचा परिणाम इथल्या प्रचारावरती झाला असता असं सुद्धा म्हटलं जाते. अमेरिकेतील सिक्युरिटी अँड एक्सचेंज कमिशनने हा आरोप गौतम अदानी यांच्यावरती लावला. त्या आरोपानुसार अदानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही लाच यासाठी दिली की पुढील वीस वर्षात त्यांना या प्रकल्पामधून सतरा हजार कोटी रुपयांचा नफा होणार होता. लाचखोरी आणि गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या आरोपाखाली गौतम अदानी यांच्या विरोधात अमेरिकन कोर्टानं अटक वॉरंट बजावल्याचे तीव्र पडसाद भारतातल्या शेअर बाजारामध्ये उमटलेले आहेत आणि अदानी समूहाचे शेअर्स सलग दुसऱ्या दिवशी कोसळल्याचं दिसून येते. आता ह्याच्यामध्ये परत नुकसान कुणाचं आहे तर सामान्य गुंतवणूकदारांचं. आता आंतरराष्ट्रीय दबावाचा विषय काय आहे तर बघा, डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्षपदी विजय मिळाल्यानंतर गौतम अदानी यांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं. रॉयटर्सच्या एका वृत्तानुसार अदानी यांनी गुंतवणुकीची घोषणा करताना ट्रम्प यांना विजयाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. पण यापूर्वीच ट्रम्प यांनी ऊर्जा कंपन्यांसंदर्भातले जे काही त्यांचे इथले किचकट नियम आहेत हे शिथिल आणि सुटसुटीत करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. पण आता अदानी यांच्यावरती आरोप झाल्यानं आणि त्यांच्यावरती वॉरंट निघाल्यानं इतर देशसुद्धा अदानी समूहासोबतचे कंत्राट, भागीदाऱ्या रद्द करताना दिसून येतात. केनियाच्या अध्यक्षांनी एकवीस नोव्हेंबरला अदानी उद्योग समूहासोबतची मल्टीमिलियन डॉलरची डील कॅन्सल केलेली आहे आणि यामागं अमेरिकेतील घडलेल्या घडामोडींचा संबंध आहे. आता हेही महत्त्वाचं आहे की केनियामधून केनियातले नागरिक जे आहेत ते अदानी उद्योग समूहाची जी एकूण गुंतवणूक होणार होती त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करत होते. अदानी उद्योग समूहामुळं केनियातील जे कामगार आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो असं सुद्धा सांगितलं जाते. आता कॅन्सल डील कोणती आहे तर नैरोबी एअरपोर्ट जे आहे त्याचं नूतनीकरणासंदर्भातला प्रोजेक्ट होता तर तो कॅन्सल केलेला आहे. यासोबतच केनियामध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट एक बनवायचं होतं, नैरोबीमध्ये बनवायचं होतं आणि अजून जे होते तोही त्यांच्यासोबत विषय चालू होता ते सुद्धा त्यांनी कॅन्सल केलेला आहे. यासोबतच नवीन रनवे बनवण्याचे आणि टर्मिनल फॅसिलिटी देण्यासंदर्भातले सुद्धा प्रोजेक्ट होते ते कॅन्सल केलेले आहेत. यासोबतच एअरपोर्ट जे आहे ते तीस वर्षासाठी अदानी उद्योग समूहाला देणं सुद्धा त्याच्यामध्ये प्रस्तावित होतं, ते सुद्धा कॅन्सल झालेलं आहे. आता केनियाने लगेच झटकीपट निर्णय घेतलेला आहे अमेरिकेमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यामुळं. आता त्याचे परिणाम काय होऊ शकतात तर बघा, एअरपोर्ट वर्कर्स जे आहेत केनियामधले त्यांचा जॉब जाऊ शकतो. यासोबतच तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जे काही रोजगाराची संधी निर्माण झालेली होती ती कुठेतरी जाऊन बंद होऊ शकते. स्ट्राईकसुद्धा एअरपोर्ट एम्प्लॉईज जे आहेत ते करू शकतात. ज्या त्यांच्या इथं जे एनर्जी ट्रान्समिशनचे प्रोजेक्ट होणार होते त्यामध्ये सुद्धा आता खंड पडू शकतो. इतके सारे इफेक्ट होऊ शकतात. पण तरीसुद्धा केनियाने हा महत्त्वाचा निर्णय, बोल्ड डिसिजन ज्याला आपण म्हणू शकतो, तो घेतलेला दिसून येते. याच्या दुसऱ्या बाजूला बांगलादेशने सुद्धा सोळाशे मेगावॅटचा त्यांच्यासोबतची जी पॉवर डील आहे अदानी उद्योग समूहाची ती सुद्धा आता कॅन्सल करण्याच्या दिशेनं पावलं टाकलेली आहेत. म्हणजे शेख हसीना ज्यावेळेस बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या त्यावेळेस अदानी उद्योग समूहाबरोबर त्यांनी हा प्रोजेक्ट संदर्भात करार केलेला होता. त्याच्यानंतर शेख हसीना संदर्भात काय झालं आपल्याला माहिती आहे. आता जे तिथं विद्यमान सरकार आहे त्यांनी अदानी उद्योग समूहाबरोबर चर्चा करण्याची तयारी दर्शवलेली होती. बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणात अदानी उद्योग समूहाला विरोध होते, तरीसुद्धा कुठेतरी एक नॅरो स्पेस होती डायलॉग करण्यासंदर्भातली. पण आता यू एसमधून जे काही अदानी उद्योग समूहावरती आरोप करण्यात आलेले आहेत त्याच्यामुळे आता हा प्रकल्प पुढे जाईल का याच्यावरती शंका निर्माण झालेली दिसून येते. दोन हजार सतरामध्ये ऑस्ट्रेलियामधील क्वीन्सलँड भागामध्ये अदानी उद्योग समूहाकडून अकरा बिलियन डॉलरची गुंतवणूक केली जाणार होती. कोळसा खाणी संदर्भातला तो विषय होता, पण ऑस्ट्रेलियामधील पर्यावरणवाद्यांनी मोठ्या प्रमाणात अदानी उद्योग समूहाला विरोध केल्याने त्यावेळेस तो विषय जो आहे फार तापलेला होता. ऑस्ट्रेलियामध्ये ग्रेट बॅरियर रीफ आहे, त्या ग्रेट बॅरियर रीफला धोका होईल म्हणून तिथे मोठा विरोध झालेला होता. यासोबतच म्यानमारमध्ये अदानी उद्योग समूह कंटेनर टर्मिनल उभा करणार होतं दोन हजार एकवीसमध्ये, पण या विषयामध्ये सुद्धा जागतिक गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उपस्थित केलेले होते असं दिसून आलं होतं. दोन हजार बावीसमध्ये अदानी उद्योग समूह श्रीलंकेमध्ये पवन ऊर्जेवरती आधारित एक प्रोजेक्ट बनवणार होता, पण अदानी उद्योग समूहाबद्दलची एकूण प्रतिमा पाहता श्रीलंकेमध्ये सुद्धा त्यांच्या या प्रोजेक्टला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झालेला होता. अमेरिकेच्या न्याय विभाग आणि U S Securities and Exchange Commission यांनी केलेले आरोप निराधार आणि बिनबुडाचे आहेत. त्यांना प्रतिवाद करण्यासाठी योग्य ते सर्व कायदेशीर मार्ग वापरले जातील अशी प्रतिक्रिया अदानी उद्योग समूहानं दिल्याचं दिसून येते. आता ही प्रतिक्रिया अपेक्षितच आहे, पण अदानी उद्योग समूह असं म्हणतोय की आजवर आम्ही कायम पारदर्शकता जपलेली असून सर्व कायद्यांचं तंतोतंत पालन केलेलं आहे. आता हा विषय भारतामध्ये सोडवला जाईल की अमेरिकेमध्ये सोडवला जाईल, उद्योग समूह आणि अमेरिकन सरकार असा सोडवला जाईल का भारत सरकार आणि अमेरिकन सरकार बसून सोडवतील, हे काही अजून क्लिअर झालेलं नाही. पण या एकूणच विषयामुळं विरोधकांना आयता विषय मिळाल्याचं दिसून येते. राहुल गांधी यांनी नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अदानी समूहाचे मालक गौतम अदानी यांना तात्काळ अटक करा अशी मागणी केलेली आहे आणि याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अदानींसह पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती सुद्धा निशाणा साधला. गौतम अदानी फसवणूक प्रकरणावरती आम्ही गप्प बसणार नाही, हा मुद्दा आम्ही संसदेतही मांडणार आहोत. भाजप सरकार अदानींना वाचवेल हेही आम्हाला माहिती आहे. अदानी यांनी दोन हजार कोटींचा भ्रष्टाचार केलेला आहे, तरीही त्यांना अटक केली जात नाही असं अमेरिकन तपास संस्थेनं म्हटलेलं आहे. अदानी अजूनही तुरुंगाबाहेर का आहेत, त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावरील आरोपांची संयुक्त संसदेकडून चौकशी करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. संयुक्त संसद समिती जे पी सी जी आहे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, अशी मागणी मागे सुद्धा झालेली होती बघा.
याला जोडूनच राहुल गांधी म्हणाले, जोपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गौतम अदानी एकत्र आहे तोपर्यंत ते सुरक्षित आहेत. आम्हाला माहिती आहे की सरकार अदानींवरती कोणतीही कारवाई करणार नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अदानींच्या पाठीशी आहेत, ते त्यांचं पूर्णपणे संरक्षण करत आहेत. अदानी जेलमध्ये गेले तर पंतप्रधान मोदीही जातील आणि भाजपचा निधी हा अदानींशी जोडलेला आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. थोडक्यात काय, विरोधकांना मगाशी म्हटलं तसं आयता विषय मिळालेला आहे आणि या मुद्द्याला धरून ते आता भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा टार्गेट करताना दिसून येत आहेत. आता बघूया ह्या विषयामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते. पण हे नक्की आहे की भारतामध्ये जर का हा विषय असता तर कदाचित मॅनेज करता आला असता, पण विषय अमेरिकेमधील असल्यामुळं नेमकं काय होईल ते आजच्या दिवशी सांगता येणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.